नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा लक्ष वेधून घेणारा असा विषय आहे आणि तो म्हणजे नाशिक जिल्ह्यातील विठेवाडी येथील शेतकरी माणिक निकम यांच्या कांदा चाळीजवळ स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा ध्वज फडकावला आणि यावेळी मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. यामागील भूमिका स्पष्ट करताना शेतकऱ्यांनी सांगितलं की देवळ्यासह संपूर्ण कसमादेमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने मिळवलेला जो कांदा असतो तो चाळीत साठवून ठेवलेला होता, परंतु बदलत्या हवामानाचा त्याला फटका बसला आणि सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कांदा हा चाळीमध्ये सडून गेला. असं असताना शेतकऱ्यांनी एकोणचाळीसाव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने इतरत्र कुठेही न जाता आपल्या घराजवळ असलेल्या शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतातील चाळीसमोर रांगोळी काढून घरातील महिलांनी खराब होत असलेला कांदा बाजूला करून चांगल्या कांद्याच्या सहाय्याने व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी वंदे मातरम हे नाव साकारले आणि सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा घोषणाबाजी करत जोरदार निषेध नोंदवला. चार पाच दिवसापूर्वीच व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींना व्यंगचित्रातून अवगत करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा संसदेच्या पटलावर मांडण्यासाठी भाग पाडले, सत्ताधाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. आज शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष माणिक निकम आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, व्यंगचित्रकार मोरे यांनी एकत्र येऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा राज्यकर्त्यांच्या निदर्शनास आणून देण्याच्या उद्देशाने अनोखे असं झेंडावंदन साजरं केलं. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कांद्यातून रांगोळीतून वंदे मातरम नाव साकारले. शेतकऱ्यांनी जय जवान जय किसानचे फलकही हातात घेऊन सर्व उपस्थितांचे यावेळी लक्ष वेधून घेतले. यावेळी पंचक्रोशीतील अनेक कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. त्यामध्ये सोसायटीचे संचालक तानाजी निकम, कैलास कोकरे, रमेश निकम, भास्कर निकम, मधुकर निकम, भालचंद्र निकम, केदा निकम, कैलास निकम, माधा निकम, सुनील निकम, कृष्णा निकम, प्रदीप निकम, हबप निकम, संदीप निकम, तेजस निकम आदी तरुण शेतकरी सामील झाले होते. यावेळी तरुण शेतकरी संजय निकम यांचा वाढदिवसही अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. शासनाने तसेच सर्व लोकप्रतिनिधींनी कांदा उत्पादकांच्या व्यथा समजावून घेऊन त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी यावेळी काही शेतकरी बांधवांनी केली. यावेळी आपले विचार व्यक्त करताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव.
आपल्याला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, परंतु देश स्वतंत्र झाला पण खऱ्या अर्थाने शेतकरी स्वतंत्र झाला का, सुखी झाला का? कैलासवासी शरद जोशींनी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये स्वातंत्र्य का नासलं याच्या त्या छोट्या पुस्तिकेमध्ये स्वातंत्र्यानंतर बळीराजाचे काय दुरावस्था होते हे स्वतंत्ररित्या आणि चांगल्या पद्धतीने मांडलेलं होतं. आज अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपलं स्वातंत्र्य हिरावलं गेल्यासारखं आपल्याला वाटतं. आज आपल्या शेतकऱ्याचे पिकवलेलं धान्य किंवा पिकवलेला आणि देश स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करतोय, परंतु आणि तो आनंद या बळीराजाच्या चेहऱ्यावर कुठेही आपल्याला आढळून येत नाही किंवा दिसत नाही. माझी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या केंद्राला आणि राज्य सरकारच्या सत्ताधाऱ्यांना विनंती, किमान हे बळीराजाचं दुःख आज तरी तुम्ही बघावं आणि कांदा असू द्या किंवा इतर शेतीमालाचा भाव असू द्या, याच्यासाठी एक दीर्घकालीन धोरण निश्चित करावं. हेच मी स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना, प्रहार शेतकरी संघटना आणि आमचे मित्र किरण मोरे यांनी ज्या व्यंगचित्राच्या माध्यमातून पुरा देश पातळीवर संसद भवनाच्या समोर जे आंदोलन करायला खासदारांना भाग पाडलं, त्याबद्दल त्या खासदारांचंही अभिनंदन की त्यांनी हा प्रश्न लावून धरला आणि किमान थोड्याफार प्रमाणात का होईना कांदा निर्यातीसाठी आज आपल्याला प्रोत्साहन द्यायला भाग पाडलं. मी त्यांचेही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, कांद्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि यासारखेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.